सर्वेक्षणामुळे शेतकरी कर्जमाफी लांबणीवर जाणार का असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण फार्महाऊस बांधणाऱ्या शेतकरी कर्जमाफी नको अशी सरकारची भूमिका आहे आणि त्यामुळे खरे शेतकरी शोधण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येणार आहे असं वक्तव्य महसूल मंत्री Chandrashekar Bawankule यांनी केलंय. बघूया.
पण योग्य शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी. काही काही लोक फार्म हाऊस बांधतात, मोठे मोठे घरं बांधतात, त्याच्यावर कर्ज उचलतात.
शेतकऱ्याला त्यांनी आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार जर महाराष्ट्रामध्ये आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू.
जेवढा वेळ काढूपणा तुम्ही कराल तेवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणार आहे.
वेळ आल्यानंतर आम्ही कर्जमाफी देणार आहोत, हे सूतोवाच मुख्यमंत्री महोदयांचे आहेत.
शेतकरी कर्जमाफी संदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी एक मोठं विधान केलंय. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार नसल्याचं मंत्री बावनकुळेंनी स्पष्ट केलंय. शेतकरी कर्जमाफीवरून विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. सरकारनं दिलेलं आश्वासन पूर्ण करावं अशी मागणी विरोधकांकडून करण्यात येते आहे. मात्र सर्वेक्षणानंतरच शेतकरी कर्जमाफीचा निर्णय होणार असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी लांबणीवर पडणार असल्याचे चिन्ह आहे.
पण योग्य शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी. काही काही लोक फार्म हाऊस बांधतात, मोठे मोठे घरं बांधतात, त्याच्यावर कर्ज उचलतात, ते शेतकरी कर्जमाफीमध्ये येतात. साधारण शेतकऱ्याचं असं सर्वेक्षण झालं पाहिजे ज्या सर्वेक्षणात खऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. आणि याच्याकरता जी समिती नेमली गेली आहे त्या समितीच्या माध्यमातून लवकरच ह्या राज्याचं सर्वेक्षण होणार आहे. आणि त्या सर्वेक्षणातनं जी आकडेवारी महत्त्वाची आहे की संभाजीनगर आहे.
शेतकऱ्याला त्यांनी आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार जर महाराष्ट्रामध्ये आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. तीन तीनदा त्यांनी ठासून सांगितलं होतं की शेतकऱ्याचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आता नऊ महिने झाले त्यांचं सरकारही आलं, devendra fadnavis मुख्यमंत्री सुद्धा झाले, पण अजून सुद्धा शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा विषयाच्या बाबतीत त्यांनी निर्णय घेतला नाही.
फार्म हाऊस बांधणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नसल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्यांनाच कर्जमाफी मिळणार असल्याचंही बावनकुळे यांनी सांगितलं. तर समित्या नेमणं आणि अभ्यास करणं बंद करा आणि शेतकरी कर्जमाफी लवकर करा असा इशारा शेतकरी नेते ajit navle यांनी दिला.
एखादी कर्जमाफी करायची असेल तर ती मेरिटवर झाली पाहिजे, कुठलाही विकास हा मेरिटवर झाला पाहिजे. आणि एखाद वेळी ज्याला गरज आहे त्याला जास्त दिलं चालतं, पण ज्याला गरजच नाही त्याला कर्जमाफी देऊन काय उपयोग आहे. आणि त्यामुळं सरकार हा विचार करते आहे की आपण अशा माणसाला पुढे आणू जो अंत्योदय आहे, समाजाचा शेवटचा गरीब शेतकरी ज्याला कर्जमाफीची गरज आहे त्यांना आम्ही मदत करणार आहे.
आता वेळ काढूपणा थांबवा. दोन कर्जमाफ्यांचा अनुभव तुम्हाला आहे, त्याच्यामध्ये काय अटी शर्ती लावायच्या याच्याबद्दल पुरेसा अभ्यास या दोनही कर्जमाफ्यांमध्ये झालेला आहे. शिवाय जो डेटा अवेलेबल असावा लागतो, मागच्या दोन कर्जमाफ्यांमुळे तो डेटा सुद्धा राज्य सरकारकडे अवेलेबल आहे. त्यामुळे आता ह्या अशा प्रकारच्या समित्या नेमणं, अभ्यास करणं या वेळ काढूपणा शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत घातक ठरतो आहे. जेवढा वेळ काढूपणा तुम्ही कराल तेवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणार आहे.
काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी देखील शेतकरी कर्जमाफीवर भाष्य केलं होतं. योग्य वेळी कर्जमाफी करणार असल्याचं फडणवीसांकडून स्पष्ट करण्यात आलं होतं. त्यामुळे सरकारची योग्य वेळ कधी येणार असा सवाल विरोधकांकडून करण्यात आला होता. मात्र लवकरच कर्जमाफी होणार असल्याचं Mahayuti च्या नेत्यांनी म्हटलंय.
जे बावनकुळेंनी म्हटलेलं आहे त्यालाच अनुसरून अगोदरच मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की योग्य वेळेला योग्य शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत. तर त्याप्रमाणे हळूहळू हळू तयारी होईल.
ती समिती का केली हे आपल्याला देखील माहिती असलं पाहिजे की निकषात बसणारे आणि खरे गरजू असलेले शेतकरी त्या कर्जमाफीमध्ये बसले पाहिजे, यासाठी ती समिती आहे. आणि म्हणून अगदी जबाबदारीनं मुख्यमंत्री बोललेले आहेत की वेळ आल्यानंतर आम्ही कर्जमाफी देणार आहोत, हे सुतोवाच मुख्यमंत्री मोदयांचे आहे.
शेतकरी कर्जमाफीवरून बच्चू कडूंनी सरकारला अल्टिमेटम दिलाय. बच्चू कडूंच्या इशाऱ्यानंतरच सरकारनं समिती स्थापन करून शेतकरी कर्जमाफी संदर्भात सर्वेक्षण सुरू केलंय. मात्र सरसकट कर्जमाफी होणार या आशेवर बसलेल्या शेतकऱ्यांना धक्का बसणार आहे. कारण सर्वेक्षणात ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्यांचीच कर्जमाफी केली जाणार असल्याचं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.